तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 27 ऑगस्ट आणि उद्या आहे 28 ऑगस्ट. तर राज्यामध्ये जे आपलं शेतकरी मित्रांनो आज रात्रीपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. तर आज रात्री तसेच उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो याबद्दलचा सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जे आहे पावसाची जे आपला सध्या मराठवाड्यातील आपलं जे आज रात्री दरम्यान मराठवाड्यातील आपल्या छत्रपती संभाजीनगर तसेच जालना, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे अहिल्यानगर जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि लातूर जिल्हा या सगळ्या भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आज रात्री दरम्यान हवामान जे आहे आज जे आहे मध्यरात्रीच्या नंतर जे आपल्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढेल. आज मध्यरात्रीच्या दरम्यान चंद्रपूर, अकोला, अमरावती, वाशिम तसेच हिंगोली आणि नांदेड या परिसरामध्ये आपले जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आपलं तसेच उद्या दिनांक आहे 28 ऑगस्ट, तर उद्याच्या दरम्यान जे आपलं शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासून मराठवाड्यामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जळगाव जिल्हा, अकोला जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड आणि नाशिक जिल्हा या परिसरामध्ये आपल्या ज्या उद्या सकाळपासूनच पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्या दुपारपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो रात्रीपर्यंत राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा जो पाऊस आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. आजपेक्षा उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर हा जास्त राहील, कारण की उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासूनच ते रात्रीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील म्हणजे मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, खानदेशचा परिसर, कोकणपट्टी, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सगळीकडे जे आपलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्या उद्याच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.